नमस्कार मित्रांनो, आजची कथा ही एक अतिशय भावनिक आणि प्रेरणादायी कथा आहे, जी वास्तविक जीवनावर आधारित आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर कथा सुरू करूया. नामदेवराव आयुष्याच्या त्या टप्प्यावर पोहोचले होते जिथे माणसाला शांती आणि जवळीक सर्वात जास्त हवी असते. 75 वर्षीय निवृत्त नामदेवराव यांनी कठोर परिश्रम केले आणि खूप पैसे कमावले होते. 3 फ्लॅट खरेदी केले होते, गावात जमीन खरेदी केली होती आणि त्यांच्या पत्नीसाठी दागिनेही बनवले होते. त्यांनी आधीच 3 सुनांमध्ये दागिने वाटून दिले होते, पण जमीन आणि फ्लॅटची विभागणी अजूनही अपूर्णच होती. 3 फ्लॅट भाड्याने दिले होते, ज्याचे भाडे इतके होते की ते त्यांच्या गरजेपेक्षा खूप जास्त होते. म्हणजेच त्यांना अन्न किंवा राहण्यासाठी कोणत्याही मुलावर अवलंबून राहण्याची गरजच नव्हती. पण मनात नेहमीच एक भीती असायची, माझ्या गेल्यानंतर मुले मालमत्तेवरून आपापसात भांडतील का? तो वारंवार विचार करायचे की त्यांनी हे सर्व काही वाटून द्यावे का? पण मनात एक भीती होती की जर त्यांनी हे सर्व काही दिले तर मुले मला घरातून हकलवून देतील, ते मला वृद्धाश्रमात पाठवतील, त्यांचा काही भरोसा नाही. परंतु बापाचं मन होतं, माझी मुले असं काही करणार नाही. परंतु काही दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या मुलांना सांगितले. मोठा मुलगा सुनील लगेच म्हणाला, बाबा तुम्ही काय म्हणत आहात? हे सर्व तुमच्या मेहनतीचे फळ आहे. आमच्यासाठी तुमचे आशीर्वादच खूप आहेत. हा सर्वात मोठा खजिना आहे. मधला मुलगा रवी आणि धाकटा मुलगा अजय यांनीही तेच सांगितले. रामशंकरजींना वाटले की यांचे मुलगे त्यांच्यावर खूप प्रेम करतात. त्यांना आनंद झाला की आणि ते दुसऱ्या दिवशीच वकिलाकडे गेले आणि मृत्यूपत्र केले. त्यांना कुठे माहीत होते की आपलीच मुलं आपल्याला धोका देत आहेत. तिन्ही मुलांना समान वाटा करायचे ठरवले. वकिलाने त्यांना दुपारी 1 वाजता बोलावले होते, पण त्यांचा उत्साह इतका होता की ते 11 वाजताच पोहोचले. काम संपवून ते थेट घरी परतले. परंतु त्यांचं नशीब किती चांगलं होतं. त्यांच्या मुलांचा प्लॅन त्यांना माहीत होण्यासाठी देवाने हे सर्व घडवून आणले असावे. घराच्या दाराशी पोचताच त्यांना आतून हास्य आणि त्यांचे बोलणे ऐकू आले. त्यांना उत्सुकता वाटली. ते दाराशी थांबले. आत मोठा मुलगा म्हणत होता की, बघ, 5 वर्षापासून रखडलेले काम माझ्या एका बोलण्याने ते एका आठवड्यात पूर्ण झाले. अजय हसून म्हणाला, हो दादा, काल रात्री मी पप्पांना वकील काकांना समान वाटा देण्याचे सांगत होते तेव्हा ऐकले. तुम्ही श्रावण बाळाबद्दल बोलून त्यांना वितळवले वाटतं. तेवढ्यात सुनेचा आवाज आला, याचा अर्थ बाबा स्वतःसाठी काहीही ठेवत नाहीत. अजय म्हणाला, नाही, त्याला वाटतं की सगळे एकत्र राहतील आणि सर्वांना भाड्याचं समान वाटा मिळेल. दरम्यान मधला मुलगा रवी हसला आणि म्हणाला, मग तू कशाची वाट पाहत आहेस? कागदपत्रांवर लवकर सही कर. मी त्यांना दुसऱ्याच दिवशी वृद्धाश्रमात सोडेन. मोठी सून म्हणाली, वृद्धाश्रमात का? तिथेही खर्च असेल ना? आपण त्यांना तीर्थयात्रेच्या बहाण्याने घेऊन जाऊ आणि मंदिराबाहेर सोडून देऊ.
ते तिथून परत येऊ शकणार नाहीत. धाकटी सून लगेचच म्हणाली, तुम्ही बरोबर बोलत आहात. मी खूप दिवसांपासून या दिवसाची वाट पाहत होते. आता कोणतेही बंधन राहणार नाही, पैशाचा हिशोब राहणार नाही. हे सर्व ऐकून रामशंकरजींना त्यांच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटले. ज्या प्रेमावर त्यांचा विश्वास होता ते नाटक ठरले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कसं तरी स्वतःवर नियंत्रण ठेवून ते शांतपणे वकिलाकडे गेले आणि त्यांना सर्व काही सांगितले. वकिलांनी सांगितले की, मी तुम्हाला आधीच सांगितले होते, तुम्ही सही केली नाही हे चांगले झाले. अजूनही वेळ आहे, इच्छापत्र बदला. रामशंकरजींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि खात्रीने म्हणाले, हो मित्रा, आता सगळं स्पष्ट झालं आहे. जेव्हा मुलगा स्वतः वडिलांचा खरा अनुयायी नाही तेव्हा दुसरे कोण असेल? मी आत्ताच निर्णय बदलेन. संध्याकाळी घरी पोहोचल्यावर मुलगे आणि सुना त्यांच्याभोवती फिरू लागली. मोठ्या मुलाने विचारले, बाबा, तुम्ही इच्छापत्रावर सही का केली नाही? रामशंकरजी शांत व कडक आवाजात म्हणाले, कारण माझा हेतू बदलला आहे. आता मला तुम्ही सर्वांनी तुमच्या मेहनतीने काहीतरी करावे असे वाटते. तुम्हाला जे काही कमवायचे आहे ते स्वतः कमवा. तुम्हाला जे काही बनायचे आहे ते स्वतः बना. तिन्ही मुलगे आणि तिन्ही सुना स्तब्ध झाले. त्यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, पण रामशंकरजींनी त्यांना हात वर करून थांबवले. ते म्हणाले, तुम्ही जे काही सांगितले ते मी ऐकले. आता माझ्या मालमत्तेचा मोठा भाग वृद्धाश्रमाला दान केला जाईल, जेणेकरून वृद्ध लोक तिथे शांतपणे राहू शकतील. फक्त सर्वात लहान फ्लॅट तुमच्या वाट्यात येईल, ते आपापसात वाटून घ्या. हे ऐकून सर्वांचे चेहरे पडले. ते त्यांच्या पाया पडले आणि माफी मागू लागले. पण आता रामशंकरजींच्या आवाजात मृदुता होती. चुका न कळत होतात, पण तुम्ही लोकांनी कट रचला होता. मी वडील म्हणून माझे कर्तव्य पार पाडले. आता मी आणखी काही देऊ शकत नाही. असे म्हणत तो त्याच्या खोलीत गेला आणि त्याच्या पत्नीच्या चित्रासमोर उभा राहून रडू लागला. बघा, आज तुमच्या मुलांना किती मोठा धडा मिळाला आहे. पण आता किमान मला समाधान आहे की माझी मेहनत योग्य ठिकाणी जाईल. दुसऱ्या दिवशी मुलांनी लाजिरवाणेपणाने सर्व सामान बांधले आणि वेगळ्या फ्लॅटमध्ये राहायला गेले. रामशंकरजी एकटे राहिले, पण त्यांना समाधान होते की आता कोणी खोटे प्रेम दाखवून त्यांना फसवणार तर नाही. मित्रांनो, या कथेबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.